नमस्कार, मी दीपा देशपांडे. मराठी साहित्य स्पर्धा मंच आयोजित भव्य कथा अभिवाचन स्पर्धेसाठी माझी स्वरचित कथेचा ऑडिओ पाठवत आहे. फुलं म्हणजे निसर्गाचा प्रेमळ श्वास, त्यातही मोगरा हा एक गंधाचा जीव. तो बोलत नाही, पण प्रत्येक श्वासात प्रेम, आठवण आणि कुणाला तरी विसरण्याची हळवी वाट असते. आजची कथा या मोगऱ्याच्या फुलाभोवतीच फिरते, जी आठवणींनी दरवळते. चला तर मग शांत डोळे मिटा आणि गंधातून वाटचाल करूया. अन सुगंधी मोगरा दरवळला, अन सुगंधी मोगरा दरवळला. कोणी ओरडणार नाही ना, असा विचार करत दबकतच ती मोगऱ्याच्या झुडपाजवळ येऊन पटापट फुलं तोडून ओढणीत घ्यायला लागली. तिची खूप आवडती फुलं होती ती. समोरच्या अपार्टमेंटमध्ये आत्याकडे राहायला आल्यापासून गॅलरीतून तिचं या झुडपावर लक्ष होतं. खरं तर डोक्यात माळायला माळलं तर रागवतील आत्या मामा, या भीतीने तिने ते ओढणीतच बांधले. हॉलमधल्या कृष्णाला हार करू म्हणजे घरभर सुगंध दरवळत राहील आणि आपल्यालाही त्या सुगंधाची सोबत होईल. ती फुलं तोडतच होती, तेवढ्यात आतून हाक आली, अगं आतून ये, घे, भरपूर कळ्या आहेत आतून. ती एकदम गडबडली. चोरी करताना पकडलो गेलो आपण, पण ही तर ऑफर आहे असा विचार करून तिने गेटमधून आत डोकवलं. तर एक छोट्याशा आजी झाडांना पाणी घालत होत्या. तिला बघून गोड हसल्या. हे बघ, आतमधून पण मोगरा तेवढाच बहरलाय, घे ना. ती हसू की नको आणि घुसू की नको या विचारातच होती की आजी परत म्हणाला, ये ग, मी मुद्दामूनच हे रोप बाहेरून लावलंय. तुझ्या वयात असताना मलाही मोगरा खूप आवडायचा, पण दोन कळ्या कोणी तोडू द्यायचं नाही. वस्कन अंगावर यायच्या बायका. तेव्हाच ठरवलं की नवऱ्याच्या घरी जर जागा असेल तर असं रोप लावायचं की सगळ्यांना फुलं मिळतील. पण तुला सांगू का, आजकाल अशी फुलं चोरून न्यायला पण कोणी येत नाही ग. विकतची आणि घरपोच फुलपुडी घ्यायची आणि ती बिना वासाची फुलं एकदाची व्हायची डो देवावर, झाले मोकळे. मी गेली पन्नास वर्ष झाली या सोसायटीत राहते, कोणी येत नाही फुलं तोडायला. अर्थात त्याची कारणंही वेगळी आहेत. तू नवीन दिसतेस इथे, ये बैस. मृण्मयीने इकडे तिकडे नजर भिरकावली. आजींनी छोट्याशा जागेत सुंदर बाग बनवली होती. हिरव्यागार गवतावर टांगलेल्या झोपाळ्यावर बसायला त्यांनी तिला खुणावलं. ती दबकतच गेली आणि जरा अवघडून बसली. तशा त्या आजींनी, रमा, ए रमा, चहा कर ग, माझी नवीन मैत्रीण आलीये, असं खिडकीतून आत डोकावून सांगितलं आणि तिच्याकडे वळत म्हणाल्या, नाव काय ग तुझं? इकडे नवीन दिसतेस.
आजी, मी मृण्मयी, समोरच्या सोसायटीत लिमये आहेत ना, त्यांच्याकडे आले. त्या आत्या आहेत माझ्या, त्यांच्या गुडघ्याचं ऑपरेशन झालंय, त्यांना मदत म्हणून महिनाभर आले. हो का, छान छान. काही शिक्षण सुरू आहे की नोकरी? त्यांनी असं विचारताच कोणीतरी आपली ओळख विचारून खपली काढल्यासारखं तिला वाटलं. पण हल्ली ती काही लपवत नव्हती. ती स्पष्ट म्हणाली, आजी, मी विधवा आहे. लग्नापूर्वी माझ्यावर अतिप्रसंग झाला म्हणून आई वडिलांनी नीट चौकशी न करता लग्न उरकलं. तर तो आजारी होता. वर्षभरात संसार सगळा आटोपला. आता ना माहेर ना सासर. मग अशी कोणाची काही अडचण असली की मी ठरलेली. कोणाचं बाळंतपण, कोणाचं लग्न की कोणाचं दुखणं असलं की मी सगळ्यांसाठी हक्काची कामवाली. सगळं बोलून मृण्मयी खूप रडायला लागली. खूप दिवसांनी आज असं कोणीतरी विचारलं होतं आपुलकीने तिच्या जगण्याविषयी. आजीने प्रेमाने मायेने तिच्या पाठीवरून हात फिरवला. आजी म्हणाली, अगं घटना घडतात, पण आपलेच लोक आपल्याला दोषी समजून वागवतात. त्याचं जास्त दुःख असतं. माझ्याही मुलीने पळून जाऊन लग्न केलं. तो दुसऱ्या जातीचा. शेवटी या गाठी वरच बांधलेल्या होत्या. तिच्या जाण्याने माझ्या आईपणावर खूप ताशारे ओढले गेले. मला पण तेव्हा समाजाचा आणि आपल्याच लोकांचा खूप त्रास झाला. पण स्वतःला समजवत राहिले, ही वेळ निघून जाईल, हळूहळू सगळं शांत होईल. झालं तसंच, पण काळाने लेक जावई अपघातात गेले. आता त्यांचा लेक माझ्याकडेच आहे, पण आता समाज त्याला स्वीकारत नाही. अजून लग्न होत नाही ग त्याचं. बघ ना, आजोबा पण बेड रिटर्न आहे. मी या बागेत मन रमवते. आता या झाडांनाच माझ्या जगण्याचं ध्येय बनवलंय. त्यांनी फळं फुलं दिली की आनंद मानायचा. पण खरं सांगू का, आज मला खूप आनंद झाला. माझ्या मोगऱ्याला चोरण्यासाठी कोणीतरी आलं. दोघींनी चहा घेतला. आणि हो, इथे आहेस तोपर्यंत रोज फुलं घ्यायला यायचं ग, एकमेकींनी प्रॉमिस केलं. मृण्मयी तिथून निघाली. आपल्या आवडत्या त्या सुंदर टपोऱ्या कळ्या तिने कोणी बघत नाही ना असं बघत वेणीत खोचल्या. खूप दिवसांनी मिळालेल्या आपुलकीने आणि सुगंधी मोगऱ्याने ती खूप खुश झाली होती. घराजवळ येताच पटकन वेणीतली फुलं काढून टाकली. घरात गेली. कृष्णाला सुंदरसा हार करून घातला. घरभर त्याचा सुगंध पसरला होता.
फुलं आणायला जाणं आता रोजचंच झालं होतं. आजींशी मनमोकळं करून तिला छान वाटायचं. लहान वयात आलेल्या या प्रसंगाने तशी ती खचली होती. फारसं शिक्षण हातात नव्हतं, पण हातात कौशल्य होतं. सुंदर रांगोळ्या काढायची ती. पण हल्ली काहीच केलं नव्हतं. फक्त दुसऱ्याचं अडले नडले दिवस काढून देणारी ती एक विधवा होती. तिला मन, भावना आहेत याचा कोणी विचारच करत नव्हतं. आणि आजीने हेच हेरलं. तिलाच तिची आवड विचारून आजीने तिला अटच टाकली. रोज सुंदर एखादी रांगोळी माझ्या अंगणात काढायची. रंग रांगोळी मी देईन, चांगली मोठी काढायची हं, तरच मी मोगऱ्याला हात लावू देईन. रोज अंगण छान छान रांगोळ्यांनी सजायला लागलं. आजीचा नातू ऑफिसमधून येईपर्यंत अंगण सजलेलं असायचं. तो रोज त्याचे छान छान फोटो काढून आपल्या फेसबुकला टाकायचा. त्याला अनेक जणांनी कमेंटमध्ये विचारलं, अरे कोणी काढली इतकी सुंदर रांगोळी? खरं तर त्यानेही आजीला विचारलंच नव्हतं की ह्या सुंदर रांगोळ्या कोण काढतं. आज तो म्हणाला, आजी अगं या रांगोळ्या कोण काढतं ग आपल्या अंगणात? आजी म्हणाली, स्वतःच्या आयुष्याचे रंग हरवलेली माझी एक मैत्रीण, जी लहान आहे रे खूप, पण आयुष्याच्या अनुभवाने खूप मोठी आहे. तिलाच तिची ओळख करून देण्यासाठी मी हा सगळा घाट घातलाय. असं म्हणत आजीने तिची सगळी कथा त्याला सांगितली. रांगोळीतून आणि आजीच्या सांगण्यातून त्याचं मन नकळत वेडावलं तिला बघण्यासाठी. त्याने ठरवलं, उद्या ऑफिसला सुट्टी घेऊन तिला बघायचंच. वरच्या खोलीच्या खिडकीत तो बसून राहिला. ती आपल्या लांब वेणीचा झुपका सावरत भरभर रंग भरून आयुष्याला आटोक्यात आणणाऱ्या रेषा आखत होती. त्याने ठरवलं, आजीला सांगून विचारायचं, हिला आपल्या आयुष्यात रंग भरायला येशील का? ती जाताना टोपलीभर मोगरा घेऊन गेली. जाताना तो बघतच होता तिला. दोन फुलं वेणीत खोचून त्याचं मन भरभरून गंध घेत होती ती. तिच्या घरापर्यंत अल्लड मुलीसारखी उड्या मारत तो गंध घेत आणि घर येताच स्वतःला सावरत अगदी प्रौढत्वाची शाल पांघरून ती घरात शिरली. त्यालाच ते बघून खूप वाईट वाटलं. तो खाली आला. आजीशी त्याने विषय काढला. त्यावर आजी म्हणाली, अरे अतिप्रसंग आणि विधवापण अशी दोन पदं घेऊन जगणारी ती अशी कशी रे स्वीकारायची?
नातवाने आजीच्या हातावर हात ठेवला. आजी, सगळी आयुष्य सरळ रेषेत नसतात ना ग. तू माझ्या आईमुळे बरंच काही सोसलं. आईचं आयुष्य वेगळं होतं, कारण नसताना जातीपातीत अडकून मला सगळ्यांनी वाळीत टाकलं आहे. तू खंबीर आहेस म्हणून मला साथ दिली, नाहीतर माझं काय झालं असतं ग. तसं आता त्या मुलीचं आयुष्य आहे, तू विचारून तर बघ. आजीच्या डोळ्यात पाणी आलं. तरुण मुलगी गेल्यावर या नातवानेच तिला नव्याने जगायला शिकवलं होतं. समाज कसाही वागला तरी आपला आनंद हरवू द्यायचा नाही आजी. नातेवाईकांनी काहीही विचारलं तरी आपल्या हिमतीवर लोक जोडले होते त्याने. माणसं जमवणं आणि माणसं जगवणं हेच तर त्याचं ध्येय होतं. आणि म्हणूनच त्याने लहान वयातही अनाथालय असं एक संस्था मित्रांना घेऊन सुरू केली होती. खरंच हिची साथ चांगली मिळेल, तिचं आयुष्य छान होईल. आजीला विचार पटला. आजीने ठरवलं, विचारूच तिला. दुसऱ्या दिवशी आजीने नातवाला मत विचारलं. तेव्हा नातू म्हणाला, तू विचार आज तिला. तशी ती काही क्षण शांत होती. मग म्हणाली, मृण्मयी, माझ्या नातवाशी लग्न करशील का ग? मग ती म्हणाली, आजी, मला वाटत नाही मला कोणी स्वीकारेल, कारण मला माझ्याच नातेवाईकांनी बोलून बोलून शब्दांनी इतकं मारलंय की मी आनंदी छान जगण्याची आशाच सोडली आहे. आणि मला नाही वाटत मला घरून होकार देतील. माझी इच्छा असो वा नसो, कोणी साथ दिली तर नवीन आयुष्य नक्कीच जगायचा प्रयत्न करेल. पण शेवटी आपल्या आयुष्याचे सगळे निर्णय आपण नाही घेऊ शकत ना. आजी म्हणाली, बघ विचारून, पण थोडी खंबीर पण हो बाळा. शेवटी हे सगळं नसतात ग आपलं दुःख वाटून घ्यायला. तिला आज मनातून आनंद देखील होत होता. एवढं सगळं माहीत असून माझ्या कलेवर प्रेम करणारा जोडीदार मला मिळालाय. पण घरी तिने येताच आत्याला सांगितलं. आत्या म्हणाली, आम्ही कोण सांगणार? आणि माझ्या घरी राहून हे काय ग तुझी थेरं? वेणीत फुलं कशी काय खोचलीस? विधवेने कशाने लावावे फुल? म्हणत एक छान गजरा कर मला, असं सांगत ती सत्तर वर्षाची आत्या लंगडत लंगडत गॅलरीत गेली. मृण्मयीने पटकन वेणीतली फुलं काढून टाकली. तिला अगदी जोर जोरात रडावं असं वाटत होतं. तुम्हाला सत्तरीतही गजऱ्याचा मोह, मग मी तर पंचवीशीतलीच, मला नको ग आयुष्यातले सुगंधी क्षण. तिने निर्धाराने डोळे पुसले आणि वडिलांना फोन केला. मी लग्नाचा निर्णय घेतलाय.
एवढं बोलली. त्यानंतर तिकडून फक्त शिव्या शाप तिला ऐकू येत होते. शेवटचं वाक्य होतं, तू आम्हाला मेलीस. मग तिने फोन ठेवला. तसंही ती सगळ्यांसाठी मेलेल्यासारखीच होती. तिने आपली बॅग भरली, आत्या मामांना नमस्कार केला आणि निघाली. मी मोगऱ्याची फुलं घेऊ का? माझं ना लग्न ठरलंय ना या मोगऱ्याच्या साक्षीने गेटमधून, असं तिने आजीला विचारलं आणि आजी आनंदून गेली. तिने चटकन औक्षणाचं ताट आणून तिला आत घेतलं. दोन दिवसात घरात लग्न सोहळा आटोपला. नातेवाईक सोडून जुळलेली माणसं आनंदाने शुभेच्छा देऊन गेली. ती आता फक्त रोज मोहक रांगोळ्या काढते, पण एकटी नाही, तीस अनाथ मुलांना घेऊन. आणि आजी तर माझ्या मोगऱ्याला हक्काची मालकीण आली म्हणून आनंदाने सुगंध घेणारी म्हणत रोज ताजे गजरे तिला बनवून देत. दुःखाच्या आयुष्यात मोगऱ्या मोगरा तितक्याच ताकदीने दरवळतो, म्हणून तर आयुष्य सुगंधी होतात, असं म्हणत आजीचा नातू गालात गोड हसतो. धन्यवाद.